गाता कधी कधी बँडवाल्यांना पण चांगलं गाता येते. हो, जरी वरातीत नाही जाता आलं तरी पण आतून पण खिडकी उघडून पण मी त्याचं गाणं ऐकायचो, कारण स्वर चांगले होते ना या लोकांना, स्वर होते, चांगली लोक होती, काय विषय नाही. गोड मुद्दे सुत प्रणाम. चला, ब्रह्मांडाच्या मालकाचा निरोप, दक्षिणेच्या मालकाचा निरोप सौभाग्यवती वैकुंठवासी पुष्पाबाईंना आला. इहलोकातली यात्रा त्यांना सोडावं लागली आणि जावं लागलं. त्यांच्या पश्चात रमेशराव नायकल असतील, श्री सुनीलराव नायकल असतील, हे सुपुत्र आहेत. या दोन सद्भक्तांनी आपल्या आईच्या पुण्यतिथीचा सोहळा मोठ्या श्रद्धेने केलं जातं, ते श्राद्ध असतं. भावयुक्त अंतकरणाने मोठ्या असीम प्रयत्नाने आपल्या मातोश्रीचं पुण्यस्मरण ते करतात, त्यांना धन्यवाद. आजचा हा पवित्र दिवस आहे, त्यांच्यासाठी, या नायकल परिवारासाठी आजचा दिवस मायेचं पांघरून हरपलेला दिवस होता. पण आजच्या दिवशी, या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीला, या पवित्र भारत देशाचं नाव, या पवित्र भारत देशाची संस्कृती विदेशात सुद्धा ज्यांनी झळकवली असे स्वामी विवेकानंद गुरुजी, बरोबर आहे, आज त्यांचा जन्मदिवस आहे. आणि या महाराष्ट्राला लाभलेली, या भारत देशाला लाभलेली पाच राजकारण्यापैकी एका राजकारण्याला जन्म देणारी, रयतेच्या राजाला जन्म देणारी माऊली आजच्याच दिवशी जन्माला आल्या, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. दादासाहेब, मी पाच राजकारणी पाहिले पुराणात, पाच राजकारणातला एक नंबरचा डॉन गंगाधरांना, त्याचं नाव होतं कृष्ण सुभाष बुवा. त्याच्यानंतर विदुर, कनक, एक घरी गेल्यावर पाचवा सांगतो, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज. पाच. तुमच्यावर बॉम्ब टाकतोय असं डोक्यात घेऊ नका, पण तुमच्याही नशिबात या पाच लोकांसारखा मोठा राजकारणी सापडणार नाही. आपण तितके नशीबवान नाहीत की आपल्या देखता या पाच पैकी एक जन्माला येईल, नाही. आणि या पाच राजकीय क्षेत्रातला आई लेकरावर जसं प्रेम करते असं प्रेम करणाऱ्या राजाला जन्म देणारी माय, माता, मातोश्री माऊली आजच्या दिवशी जन्माला आलेल्या आहेत. त्या राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांना प्रणाम. काय स्वामी विवेकानंदांचा अधिकार.
आजच्या अभंगाच्या कडव्यात त्यांचंही सांगून जातोय की त्यांनाही घरी राहता नाही आलं. आजच्या या परमपावन दिवशी या भारत देशाला लाभलेला हिरा विद्वत रत्न स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचे गुरु परमहंस एका गावात मुक्कामी गेले. पावसाळ्याचे दिवस होते. लक्ष याला ठाव स्मशानीचा सांगतोय. एक तर पवित्र महात्म्याचं चरित्र सांगता येईल आणि आजच्या अभंगाच्या कडव्याला पोषक राहील, दोन्ही गोष्टी होतील. पावसाळ्याचे दिवस होते, शक्यतो सगळ्या लोकांना घरं व्यवस्थित नव्हते. आणि महाराजांचा एक अत्यंत निष्ठावंत भक्त होता, त्याची अतूट श्रद्धा होती, तो सात्विक सदाचारी पुण्यशील होता. त्यानं सांगितलं, आमच्याकडे तुम्ही दोन घास जेवण्यासाठी यावं. आणि जेवण्यासाठी महाराज तिथे गेले. जेवण आटपल्याच्या नंतर पाऊस सुरू झाला, निघण्याची पंचायत होती, मुक्काम करावा लागला. सुभाषबुवा ज्याच्या इथं जेवले का त्याच्या इथं झोपायलाच जागा नाही. आणि चांगली माणसं मोठाल्याकडेच जातात असं नाही. तुकोबारायच्या घरी अंथरण टाकायचं व्यवस्थित नव्हतं. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडके जर्जर. काय होतं खाण्याला? दरदरीत पाण्या माझी रांधिल्या कन्या. जेवण झाल्यावर आपल्याकडे सुपारी, इलायची, लवंग वगैरे देत असतात. मुख शोधे तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, मी दुर्बळ आहे, मी गरीब आहे देवा, माझ्याकडे हे बाकीच्या वस्तू नाहीत. तरी पण देव जायचे का नाही? जात होते देव. योग असा आला, एक साधू झोपण्यासाठी जागा नाही, अशी परिस्थिती नाजूक. गावात एका माणसाचं छप्पर मोठं होतं. त्या माणसाला विनंती केली, आमच्याकडे महाराज आहेत, तुमच्याकडे आजच्या दिवस मुक्काम. वा वा, नशिबान आहेत आम्ही, आमच्याकडे महाराज मुक्कामाला आलेत, आनंदाचा योग आहे. काय छत्री असेल नसेल, चवाळ डोक्यावर धरलं आणि महाराजांना त्यांच्याकडे न्यायचं ठरलं. पण त्यानं सांगितलं, आमचं लेकरू महाराजाला झोपू देणार नाही. 4.5 वर्षापासून सारखं लेकरू रडत होतं, सारखं सारखं, फक्त जेवताना थांबायचं.
झोपच नव्हती त्याला, झोपच नव्हती असं इतिहास सांगते. गिरगावचा बाळू नाही, इतिहास सांगतो, इतिहास. मी एक तर चांगले ग्रंथ वाचितो, चांगल्यांनी केलेले ग्रंथ चांगल्यानेच केलेले असतात. इतिहास कधी कधी भंगिऱ्यांनी लिहिलेले असतात, ते नाही वाचायचे. इतिहास सुद्धा दादासाहेब चांगल्यांचेच वाचावा, पुस्तकं चांगल्यांची वाचावा. भंगिऱ्यांची पुस्तकं वाचिल्याच्या नंतर ते डोकं घरात वापरल्यावर बायका सुद्धा कदरात येतात. म्हणून हरामखोरानं लिहिलेली पुस्तकं कधी वाचायची नाही. विठाला विठाला विठाला. लिहावं कोणाला वाटतंय? कोणाला वाटत नाही आपली प्रसिद्धी व्हावा, आपली प्रशंसा व्हावा. स्तुती देवाला आवडती सुभाष बुवा, मग त्यानं निर्माण केलेल्या माणसाला आवडत नाही अशी कोण म्हणतंय? स्तुती आवडत नाही असा माणूसच नाही. साखर आवडत नसल अण्णा सुगर झाल्यावर, पण स्तुती आवडत नाही. चोराला सुद्धा म्हणा वा वा वा, काय तुझं कौशल्य आहे चोरी करण्याचं, तू आतापर्यंत पोलिसाला सापडाच नाही, काय तुझं कौशल्य आहे. म्हणजे चोराला सुद्धा वर्णन केल्यावर आवडतं. एखाद्याला म्हणा वा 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 वा, एक एक पेनारी पाहिले रे, रांजून भर पितोस तू, काय तुझी क्षमता आहे बाप्पा पचिण्याची. म्हणजे त्याला पण आवडतं का नाही? त्याला पण आवडतं. मूर्खाला सुद्धा स्तुती आवडते, मूर्खाला सुद्धा. एक सोपी गोष्ट सांगू का? स्पर्श आणि स्तुती ही जनावराला पण आवडती. मसळ जर पेंड खात असेल तर शेपटीच्या वरी असं खाजवा, पेंड खाणं बंद करीत. बापू बरोबर आहे ना? मी बोलायलो ते असं खरं असावं. युळभर आऊ तू बाटे हाना आणि जोतं काढताना 5 वाजता नुसती अशी बैलाच्या पाठीवर थाप टाका. अहो खाल्लेली वैरण उभाट्या आऊत आणि दगड टेकून बैल इतकं पातळ शेण पडलंय, सारी शेपूट गोंड्या पोस्तोर भरली त्याची, तरी पण जोतं सोडताना थाप आणली की शेपूट वरी करते. जनावराला आवडतो का नाही स्पर्श? स्तुती आणि स्पर्श आवडतो. म्हणून स्तुती सध्या महाराजाच्या तोंडा येते. लय मोठी स्तुती केली की 4-2 हजार कोणी पाकिटात टाकीतच. पण कोणाची स्तुती करणं महाराजाला कोण्या नरकात टाकावं यमाला सुद्धा कळणार नाही. निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची. ऐका पंडित जन,
ऐका ऐका पंडित जन, तुमचे वंदितो चरण,
नका करू नरस्तुती,
माझी परिसा हे विनंती.
ऐका
ऐका पंडित जन, तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती, माझी परिसा हे विनंती. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण.
ए आवाज आवाज.
ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण.
नका करू नरस्तुती
तुझे माझी परिसा हे विनंती.
वा. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करूस नरस्तुती. पंडितायला वर्णन केलं, नमस्कार केलाय. शास्त्री आचार्य पंडित पाय धरतो म्हणले तुमचे, तुम्ही भांगाऱ्याची स्तुती करू नका.
तौनी ज्ञानरा केला आयुष्याचा मातेरा, आयुष्याचा मातेरा केला आयुष्याचा मातेरा.
वा.
केला आयुष्याचा मातेरा, केला आयुष्याचा मातेरा, केला आयुष्याचा मातेरा.
तरुणिया नरा, तरुणिया नरा केला आयुष्याचा मातेरा, आयुष्याचा मातेरा केला आयुष्याचा मातेरा.
आयुष्याचा मातेरा केला मातेरा.
आयुष्याचा मातेरा
कोणाची स्तुती केली की आयुष्य मातीत जाते, नाही करायला पाहिजे स्तुती.
आणि काची स्तुती आम्हा ब्रह्महात्या एका वाचुनी त्या पांडुरंगा, एका वाचुनी त्या
वा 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 गणा वा. पांडुरंगा.
आणि काची स्तुती आम्हा ब्रह्माच्या एका वाचुने त्या पांडुरंगा, एका वाचुने त्या पांडुरंगा, पांडुरंगा.
वा. बाकीच्याची अवास्तव स्तुती करणं, वास्तव स्तुती केल्यानं पाप लागत नसतं दादासाहेब, पण अवास्तव स्तुती केली की पाप लागत असतं. त्याच्याकरता
होईल या वचनी अभिमान, होईल या वचनी अभिमान.
होईल या वचने अभिमान, होईल या वचने अभिमान.
नका करू स्तुती माझी संत जनी, नका करू स्तुती माझी संत जनी. होईल या वचनी अभिमान, होईल या वचनी अभिमान.
न करावी स्तुती माझी संत जन, करावी स्तुती माझी संत जन, होईल या वचने अभिमान, होईल या वचने अभिमान.
वा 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 वा, काय गोडवा आहे. महाराज जर आमच्याकडे झोपायला आले तर आमची पोरगी त्यांना झोपू देणार नाही. का हो? लय रडते म्हणे. खिन्न झाला तो भक्त. कोणाच्या घरी न्यावं आता? आपलं घर गळकय, परवारात पाणी साचलंय, आतमध्ये पाणी साचलंय, करावं काय? पुन्हा तो व्यक्ती परत आला आणि सांगितलं, बायकोची बाज गाईच्या गोठ्यात टाकली, रात्रभर बायको आणि पोरगी गाईच्या गोठ्यात राहील, महाराज आमच्या घरी थांबतील. वा, नेलं गुरुजींना तिथं. आजचा दिवस किती पवित्र आहे बघा. विवेकानंदांचा जन्मदिवस आहे, राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांचा जन्मदिवस आहे. आणि मग महाराज झोपायला गेले तिथं, चर्या झाली महाराजांची, ते करू देत नव्हते चर्या. थोडा वेळ थांबले, झोप लागली, बराच वेळ बोलत बसले, झोप लागली. त्यांच्या बाजूला जो उठून पाहिलं तर यजमान इथं नाही. काय करावं? भांडा असं वाजिलं, ते यजमान आलं. काय गुरुदेव? काही नाही, तुम्ही झोपले होते. नाही म्हणे, आता मला जागावं लागते. एक पर्यंत बायको जागली, आता इथून पुढे मला जागायचे. का रे बा, कशामुळं कशामुळं? काही नाही, गेली 4-4.5 वर्ष झालं आम्हाला एक कन्या आहे, ती सारखी रडते, सारखी रडते. एखाद्या वेळेला देवाला न मानणारी भंगिरी ही वाक्य खोटं मानतील. हे काय आपल्या घरचं थोडं वाक्य, इतिहास ग्वाही आहे त्याला. कशामुळे रडते ती? काही वैद्य वगैरे सगळं केलं म्हणले, वाटेल ते. लय महाराजांच्या पायावर पण टेकली. असेच भेटले असते ना महाराज बी भंगिरीच, तंबाखू खाणारे, गुटखे खाणारे, बिड्या ओढणारे, काही जमलं नाही. वैद्य सगळी डॉक्टर वगैरे सगळा विलाज केला. आणता माझ्याकडं नका म्हणे महाराज, नवीन माणसाला पाहिलं होतं इतका आक्रोश करते ती, तुमच्या कांठाळ्या बसत्याल. अरे बघू द्या बघू द्या. महात्मा होते ते. महाराजाला पाहिल्याबरोबर मुलगी प्रसन्न झाली आणि विवेकानंदांनी आणि परमहंसांनी मांडीवर घेतली. काय आमचं सुभाष रडणंच बंद झालं. इतिहास ग्वाही, मोबाईल इसका कोण्या गावातली मुलगी होती, कोणाची होती तुम्हाला पाहायला भेटेल. आजच्या पवित्र दिवशी आजचा इतिहास पहा, लक्षात येईल तुम्हाला. मग का होती, कोण होती, का रडत होती, कशा करता? याला ऋणपुत्र म्हणायचं. ऋणपुत्र.
वैकुंठवासी माधव महाराज मगर सांगायचे, ऋणपुत्र कसा असतो. सप्ताह चालू आहे, रुपयापट्टी देत नाही, नको देऊ. परमार्थिक कार्यक्रम आहे, 1 रुपयाचं योगदान आहे, नको करू. कसं फेडीत येत माहिती आहे का? वरची येऊन पोरग झालं, पोरग माईच्या पोटात आहे, डॉक्टरकडे तपासायला नेलं. डॉक्टरनं सांगितलं मेंदू जरा कुपोषित आहे, याचा मेंदू आईच्या पोटात मोठा व्हावा याच्याकरता माईला 40-40 हजाराची इंजेक्शन 80 द्यावं लागते. 80 इंजेक्शन. 10-5 आपण आगाव सांगायचे का आपलं डबा आहे का नाही, का आपलं, का आपले पैसे चाललेत का काय? वचनम किम दरिद्रता. देव केलं ते 10 वर्ष झाले नव्हतं काही, आणि ते झालं तर आता ते झाल्याबरोबर असं जन्माला आलं, 7व्या महिन्यातच जन्माला आलं, बैंगाने एवढं डोसकं. करा ऍडमिट. माय संभाजीनगरला आणि पोरग नांदेडला, आणि बाप इथं शेलूत पिढे वाटायला. नाकात नळ्या, भकाळीत नळ्या, कोणी कोण नळ्या, बेंबीत नळ्या, पायात नळ्या. डॉक्टरनं 2-4 लाखाची पट्टी केली तिथं. पट्टी म्हणजे काय, ते पैसे लागते ना त्याला, काय जे काय इंजेक्शन असतील ते काय डॉक्टरच्या घरी थोडीच पिकतील, त्याला विकत आणावंच लागतील ना ते. 2-2.5 लाख रुपये तिथे गेले. घरी आलं आठवड्याला बिमार, न्या हॉस्पिटलला, न्या हॉस्पिटलला, न्या हॉस्पिटलला. कव्हा आज्यानं देवाला दिवा लावला नाही, चमचा भर तेलाचा. चला. आणि रोज 7-8 8-8 दिवसाला 2-2 3-3 लिटर पेट्रोल जाळीत होता. ऋणपुत्र सांगायला, ऋणपुत्र. इकून तिकून मोठं झालं, चलू लागलं. एक जणाचं ट्रॅक्टर धक्का होतं, उताराला उभं केलं, दगड लावलेला होता, धक्का होतं, दगड काढायचा आणि मग उतारायला लागलं की चालू करायचं. हे येडपट पोरग त्याच्यावर बसलं आणि स्टेअरिंग फिरली, ट्रॅक्टर इरीत भरून घेतलं ना त्यानं, भरून घेतलं त्यानं. कोणाच्या खिडकी दगड हान, काय हान, आमकान. बापानं पोराला हात, डोक्याला हात लावला, काय रे चंडाळा, तुझ्यासाठी 14 एकर जमीन फुकावं लागली. फुकावं लागली नाही, तो ऋणपुत्र होता, तो फेडण्यासाठी आलाय. महात्म्याने सांगितलं, परमहंसानी, ऋणपुत्र आहे, ऋण आहे. मागच्या जन्मातले गाठोडं होतं शिल्लक, हे तुमच्याकडून फेडण्यासाठी जन्माला आली. पण कर्मनो गहनो गती, साधू भेटलाय, प्रारब्ध टळवता येते. देव नाही बदलू शकत, बायडाटा नाही बदलतायत. करमे श्रीराम वनवासा गेला. देवाला स्वतःचा बदलता येत नाही, तुमचा आमचा काय, पण बायडाटा चुरगाळून चुलीत टाकतेत आणि त्याचं भलं करतेत, ती फक्त संत असतात, ती संत. आणि त्या मुलीचं कायमचं रडणं बंद केलं रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद. आज त्यांनाही सुद्धा घरात राहता आलं नाही, त्यांना सुद्धा बाहेरच न्यावं लागलं. लक्षियला ठाव स्मशानेचा,
लक्षयाला ठाव स्मशानेचा,
लक्षियला ठाव
झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप शरीराचा भाव.
ए
झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप शरीराचा भाव.
झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप शरीराचा भाव. झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप, झाला प्रेत रूप शरीराचा भाव.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. लक्ष्याला ठाव स्मशानीचा, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. रडती रात्रंदिवस, रडती रात्रंदिवस, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया. रडती रात्रंदिवस, रडती रात्रंदिवस, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. लक्ष्याला ठाव स्मशानीचा, लक्ष्याला ठाव स्मशानीचा. रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया. रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस, रडते रात्रंदिवस काम क्रोध माया, काम क्रोध माया.
किती.